नमस्कार शिक्षक बांधवांनो, पहा, यु डायस पोर्टलवरती नवीन विद्यार्थी ॲड करण्याची प्रोसेस त्या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर कशा पद्धतीने आपण नवीन विद्यार्थी ॲड करायचा आहे त्याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण सुरुवात करूया. प्रथम आपल्याला पहा गुगल क्रोमवरती जायचं आहे. गुगल क्रोमवरती गेल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं या ठिकाणी पेज ओपन होताना दिसेल. त्या ठिकाणी यु डायस प्लस स्टुडंट असे या ठिकाणी सर्च केल्यानंतर या ठिकाणी यु डायस स्टुडंट मोड्यूल याच्यावरती जायचं आहे. पहा, गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीचं होम पेज या ठिकाणी ओपन होईल. त्याच्यावरती सिलेक्ट स्टेट याच्यावरती जायचं. या ठिकाणी आपला स्टेट निवडायचं आहे. पहा, महाराष्ट्र. या ठिकाणी महाराष्ट्र निवडल्यानंतर गोवरती क्लिक करायचं आहे. पहा, गोवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला युजर नेम आणि पासवर्ड टाकायचा आहे. पहा, युजर नेम आणि पासवर्ड माझा या ठिकाणी सेव्ह असल्यामुळे त्या ऑटोमॅटिक घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी एंटर कॅप्चा, या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, कॅप्चा एंटर करायचा आहे. पहा, A D U M W K अशा पद्धतीने कॅप्चा व्यवस्थित त्या ठिकाणी फिल केल्यानंतर आपल्याला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. पहा, लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपलं या ठिकाणी ओपन होणार आहे. त्यानंतर करंट अकॅडमिक इयर दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबवरती आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, क्लिक केल्यानंतर पहा आपल्या शाळेचं नाव येईल. ती शाळा आपली आहे किंवा नाही याची व्यवस्थित खात्री करून घ्या. जिल्हा परिषद या ठिकाणी आहे आणि जिल्हा परिषदेनंतर या ठिकाणी प्रायमरी शाळा आहे, त्यानंतर जिल्हा परिषदेची, अशा पद्धतीने मराठी, इंग्लिश ग्रुप लँग्वेज. त्यानंतर हे क्लोजवरती क्लिक करा. क्लोजवरती क्लिक केल्यानंतर पहा आता आपल्याला कुठं ॲड करायचं आहे विद्यार्थी, बरोबर नाही? तर ॲड करायचा विद्यार्थी आपल्याला इयत्ता पहिलीमध्ये ॲड करायचा आहे. या बटनावरती जायचं आहे. पहा या ठिकाणी मग इथं ॲड स्टुडंट असं त्या ठिकाणी आपल्याला एक विंडो दिसणार आहे. त्या ॲड स्टुडंटवरती आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. पहा, ॲड स्टुडंटवरती क्लिक केल्यानंतर आता चेक आधार नंबर अवेलेबिलिटी या ठिकाणी आता चेक आधार नंबर अवेलेबिलिटी याच्यावरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्या विद्यार्थ्याचा आधार नंबर टाकायचा आहे. मग हे काय पहा कशासाठी टाकायचा आधार, तर तो इतर कुणी त्या ठिकाणी त्याचं रजिस्ट्रेशन झालं आहे किंवा नाही याच्यावरून आपल्याला काय होतंय, या आधार नंबर चेक त्या ठिकाणी होतोय. पहा, इतर शाळेंनी जर या ठिकाणी हा विद्यार्थी ॲड केलेला असेल तर त्या ठिकाणी आपल्याला तो ॲड होणार नाही. त्याच्यासाठी हा आधार नंबर त्या ठिकाणी आपल्याला फिल करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहा, आता आधार नंबर आपण त्या ठिकाणी विद्यार्थ्याचा फिल करूया. आधार नंबर पहा त्याचा व्यवस्थित फिल करायचा आहे. आधार नंबर चुकू द्यायचा नाही. चुकल्यानंतर त्या ठिकाणी ते पुढं जाणार नाही. पहा प्रोसेस. पहा आता या ठिकाणी गोवरती क्लिक करा. गोवरती क्लिक केल्यानंतर Aadhaar number is already registered with same some other student अशा पद्धतीचं पहा आता या ठिकाणी त्यांनी सांगितलं की या नंबरचा जो हा जो आधार नंबर आहे तो काय झालेला आहे, ऑलरेडी या ठिकाणी रजिस्ट्रेशन झालेला आहे. म्हणजे कोणत्या तरी शाळेने या ठिकाणी काय केलेलं आहे, ह्या विद्यार्थी त्या ठिकाणी त्याला रजिस्टर केलेला आहे. म्हणजे ओकेवरती क्लिक करा. आता यानंतर आपल्याला व्यवस्थित आधार नंबर त्या ठिकाणी टाका. जर तुमचा आधार नंबरचा एक अंक जरी चुकला तरी त्या ठिकाणी तुमचं या ठिकाणी ती जी प्रोसेस आहे ती प्रोसेस त्या ठिकाणी पुढं जाणार नाही. पहा त्यानंतर पहा आपण आधार नंबर आपण व्यवस्थित टाकूया. पहा आता गोवरती परत क्लिक करा. पहा the Aadhaar number is not mapped any student, म्हणजे या ठिकाणी आता हा नंबर त्या ठिकाणी मॅप झालेला आहे. म्हणजेच या ठिकाणी हा नंबर आता आपण याच्यावरती काम करू शकतो. म्हणजेच या ठिकाणी आता त्या विद्यार्थ्याची माहिती आपण त्या ठिकाणी भरू शकतो. पहा ओके केल्यानंतर आता आपल्याला काय करायचे आहे तर या ठिकाणी फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. आता विद्यार्थ्याची माहिती आपण या ठिकाणी भरू शकतो. पहा आता या ठिकाणी आपण लगेचच भरायला सुरुवात करू. पहा व्यवस्थित हे करा, म्हणजे स्पेलिंग व्यवस्थित पाहून घ्या, कारण की परत परत त्या ठिकाणी हा डाटा भरला जात नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित त्या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्याला माहिती फिल करायची आहे. त्यानंतर तो मेल आहे फिमेल आहे ते सिलेक्ट करा. त्यानंतर डेट ऑफ बर्थ त्या ठिकाणी टाका. पहा डेट ऑफ बर्थ देखील टाकताना व्यवस्थित आणि अचूक त्या ठिकाणी टाकायची आहे. अशा पद्धतीने डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर स्टुडंट स्टेट कोड हा ऑप्शनल आहे, त्याच्यामुळे ते काय टाकायची गरज नाही. त्यानंतर खाली आहे पहा मदर्स नेम, या ठिकाणी आईचं नाव त्या ठिकाणी व्यवस्थित टाका. पहा त्यानंतर फादर्स नेम, वडिलाचं नाव त्या ठिकाणी टाका.
व्यवस्थित नाव चुकू देऊ नका. अशा पद्धतीने नाव टाकल्यानंतर आपल्याला पुढं जायचं आहे. पहा आता या ठिकाणी आधार नंबर ऑफ स्टुडंट, स्टुडंटचा पुन्हा एकदा आधार नंबर त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. ओके, आधार नंबर त्या ठिकाणी टाकल्यानंतर पहा आता या ठिकाणी आपल्याला काय विचारले, name of the student as per Aadhaar card. Aadhaar card प्रमाणे त्या ठिकाणी स्टुडंटचं नाव आपल्याला त्या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे आधार कार्डवर ज्या पद्धतीचं नाव आहे त्याच पद्धतीचं नाव त्या ठिकाणी आपल्याला याचं मुलाचं टाकायचं आहे. पहा त्यासाठी आधार कार्ड आपल्याकडे असणं गरजेचं आहे, बरोबर. या ठिकाणी टाकल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, ॲडमिशन डेट. पहा म्हणजे ॲडमिशन डेट या म्हणजे या विद्यार्थ्याचं ॲडमिशन शाळेमध्ये केव्हा झालेलं आहे ते त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. म्हणजे त्याची ॲडमिशन डेट आपल्याला या ठिकाणी फिल करायची आहे. पहा याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला पहा आता जून महिन्यात किंवा जुलै महिन्यात केव्हा ॲडमिशन झाले ते आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. पहा या ठिकाणी मी सिलेक्ट केलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्या विद्यार्थ्याचा जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर त्या पालकांचा या ठिकाणी आपण टाकणार आहोत. पहा पहा मोबाईल नंबर टाकल्यानंतर त्या ठिकाणी अल्टरनेट मोबाईल नंबर म्हणजे दुसरा जर मोबाईल नंबर असेल तर तो टाका. सी डब्ल्यू एस एन असेल तर येस करा, नसेल तर नो करा आणि त्या ठिकाणी सेव्ह डाटा करा. पहा म्हणजे I agree म्हणजे या ठिकाणी सहमती द्यायची आहे, म्हणजे मुख्याध्यापक त्या ठिकाणी सहमती देतील. पहा अशा पद्धतीने सहमती दिल्यानंतर आपल्याला पहा या ठिकाणी क्लास फर्स्ट क्लास नाव आहे पहा विद्यार्थ्याचं, त्यानंतर फादरचं नाव त्या ठिकाणी बरोबर आहे किंवा नाही याची सर्व खात्री करा आणि नंतर त्या ठिकाणी चेक चेक बॉक्समध्ये त्या ठिकाणी चेक करायचं आहे आणि चेक केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पुढं जायचं आहे. पहा आता पहा या ठिकाणी चेक बॉक्सला चेक करा सर्व, त्या ठिकाणी त्यांचे नाव, आईचं नाव, वडिलाचं नाव बरोबर आहे का नाही त्याची खात्री करा. डेट ऑफ बर्थ देखील बरोबर आहे का नाही किंवा नाही, जन्मतारीख देखील कन्फर्म करा आणि कन्फर्म केल्यानंतरच पुढं जा. पहा आता कन्फर्म केल्यानंतर आता पहा आपल्याला ॲड न्यू स्टुडंट, जर तुम्हाला आणखी दुसरा स्टुडंट ॲड करायचा असेल तर याच्यावरती क्लिक करा किंवा फाईल फिल जनरल प्रोफाईल त्याची फिट करायची असेल तर फिल जनरल प्रोफाईल याच्यावरती जा. पहा अशा पद्धतीने या ठिकाणी आपण याच्या फिल जनरल प्रोफाईलला जाऊया आणि त्याची जनरल प्रोफाईल त्या ठिकाणी आपण फिल करूया. पहा आता हा जो स्टुडंट आहे याचं जे संपूर्ण डाटा आहे तो डाटा ऑलरेडी त्या ठिकाणी फिट होऊन येतो. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या ठिकाणी ॲड्रेस त्याचा टाकायचा आहे. पहा, आता ॲड्रेस आपल्याला त्या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा. त्याचा विद्यार्थ्याचा ॲड्रेस ॲट पोस्ट सट या ठिकाणी आपण काय करणार आहोत, फिल करणार आहोत. पहा, त्यानंतर त्याचा पिनकोड देखील त्या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. पहा, आधार कार्डवरतीच पिनकोड देखील असतो, तो पिनकोड व्यवस्थित त्या ठिकाणी ॲड्रेस पूर्ण टाका. पहा, ॲड्रेस पूर्ण टाकताना व्यवस्थित त्या ठिकाणी तालुका असेल, त्याचबरोबर जिल्हा असेल तो व्यवस्थित निवडा. पहा, आता डिस्ट्रिक्ट आपण या ठिकाणी काय आहे ते तिकडून पहा, अशा पद्धतीने ॲड्रेस टाकल्यानंतर या ठिकाणी पिन टाका. पहा, त्यानंतर मोबाईल नंबर येईल, या ठिकाणी अल्टरनेट मोबाईल नंबर असेल, ईमेल I D असेल तर ईमेल I D टाका. त्यानंतर mother tongue of the student, स्टुडंटची जी भाषा आहे ती कोणती आहे, मदर टंग म्हणजे बोलीभाषा त्या ठिकाणी कोणती आहे, मराठी. मराठी यावरती क्लिक करा. त्यानंतर सोशल कॅटेगरी कोणती आहे त्या कॅटेगरीवरती पहा, जनरल आहे, एस सी आहे, S T, O B C, N T B, N T C, N T D, S B C, S E B C, V G A याच्यातून कोणती आहे ती त्या ठिकाणी व्यवस्थित सिलेक्ट करा. आणि नंतर पुढं त्या ठिकाणी मायनॉरिटी ग्रुप या ठिकाणी मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बुद्धिस्ट, पारसी, जैन येणे या ठिकाणी आपण काय करायचं आहे. आणि बी पी एल धारक जर असेल तर बी पी एल धारक येस करा, नसेल तर नो करा. पहा, त्यानंतर ई डब्ल्यू एस या ठिकाणी याच्यामध्ये तो मोडत असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर या ठिकाणी सिलेक्ट इम्पोर्टेड कोड हे काही त्यासाठी येत नाही, ओपन होत नाही आहे. पहा, डिसेबिलिटी जर तो काही अपंगत्व असेल तर ते त्या ठिकाणी नोंद करा. स्टुडंट इन इंडियन नॅशनल या ठिकाणी वेदर येस करा, कारण की भारतीयच आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी येस करायचं आहे. Student identify out of school child in current or previous year. In the student identify as the out of the school child in the current of the previous year, no, out of school नाही. When the student in the interested या ठिकाणी हे देखील ओपन होत नाही.
आता या ठिकाणी ब्लड ग्रुप या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. तर या ठिकाणी ब्लड ग्रुप तुमचा तुम्हाला जर विद्यार्थ्याचा माहीत असेल तर तो टाका, नाहीतर अंडर इन्व्हेस्टिगेशन या ठिकाणी याच्यावरती क्लिक करा आणि डाटा सेव्ह करून त्या ठिकाणी आपल्याला पुढं जायचं आहे. पहा, general data update successfully, close करा आणि नेक्स्टवरती क्लिक करा. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर पहा, admission number in present school आपल्याला काय करायचं आहे आता त्याचा त्या ठिकाणी जो जनरल रजिस्टर नंबर आहे तो जनरल रजिस्टर नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. पहा, आता मी या ठिकाणी टाकतो जनरल रजिस्टर नंबर. टाकल्यानंतर त्याचं ॲडमिशन डेट त्या ठिकाणी आलेली आहे पहा अठरा सहा दोन हजार पंचवीस. त्यानंतर क्लासमधील रोल नंबर किती आहे त्याचा तो या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन या ठिकाणी मराठी या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर language group study in by the student, पहा language group study in Marathi English, okay. त्यानंतर त्या ठिकाणी ही हायर सेकंडरी क्लाससाठी आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये काही छेडछाड करायची नाही किंवा काही ते ओपन बी होत नाही आहे. पहा आता या ठिकाणी status of the student previous academic year of the schooling या ठिकाणी स्टेटस काय आहे तो student student at current and same school, तर अंगणवाडी सेंटरमधून आलेला आहे, बरोबर. मागच्या वर्षी कुठं होता प्रिव्हियस अकॅडमिक इयर, तर अंगणवाडी. त्यानंतर या ठिकाणी पुढं आपल्याला कुठंही ओपन करायला या ठिकाणी चान्स नाही आहे, हे सगळं त्या ठिकाणी टॅब बंद आहेत पहा. त्यानंतर आपल्याला डाटा सेव्ह करायचा. सेव्ह केल्यानंतर पहा एनरोलमेंट डाटा सेव्ह सक्सेसफुली. त्याच्यानंतर नेक्स्टवरती जायचं आणि आता आपल्याला whether facility provided to the student, आता या ठिकाणी कोणकोणत्या फॅसिलिटीवरती येस करा. येस केल्यानंतर पहा खालचं या ठिकाणी ओपन होईल. मग त्याच्यावरती फ्री टेक्स्ट बुक आहे, आपण काय फ्री पुस्तकं देतो म्हणजे मोफत पुस्तकं आणि मोफत युनिफॉर्म, याच्यावरती क्लिक क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ट्रान्सपोर्ट फॅसिलिटी फॅसिलिटी नाही, फ्री बाईक सिकल नाही, फ्री हॉस्टेल नाही, फ्री एस्कोर्ट नाही, सी फ्री मोबाईल टॅबलेट नाही आणि अदर. ओके. याच्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, whether student has been screen to for special learning disability, special लर्निंगची सु सुविधा त्याला आवश्यक आहे तर तर नो करा, जर असेल तर येस करा. पहा हे सर्व या ठिकाणी आता नोच येणार आहे. गिफ्टेड ट्रान्सलेटेड नो. पहा आता इकडं काय, आता इकडं काय आहे लेवल कॉम्पिटिशन, पहा म्हणजे नॅशनल लेवलला तो खेळलाय का, आता पहिलीचाच विद्यार्थी त्याच्यामुळे त्याचं काही नोच येणार आहे. पहा एन सी सी नो, पहा capable handling digital device no. आता या ठिकाणी आपल्याला हाईट आणि त्या ठिकाणी त्याची वेट टाकायचं आहे. पहा आता हाईट आपण या ठिकाणी त्याची टाकल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी याचं वेट अ, टाकायचं आहे. हाईट आणि वेट टाकल्यानंतर अ, त्या ठिकाणी distance of the students residence to school, स्कूलपासून त्याचं अंतर less than one kilometre between one two three काय असेल त्याचं अंतर शाळेपासून ते टाका. क कंप्लीट हायेस्ट एज्युकेशन लेवल प्रायमरीमध्ये, बरोबर. Complete highest education level of the mother father legal guardian, म्हणजे या ठिकाणी अ, त्याच्या अ, वडिलांचं किंवा अ, त्याच्या फादरचं, आईचं शिक्षण त्या ठिकाणी आपल्याला अ, टाकायचं आहे. म्हणजे नातेवाईकाचं शिक्षण काय आहे, अप्पर प्रायमरी, सेकंडरी किंवा काय असेल ते त्या ठिकाणी तुम्ही काय करू शकता, टाकू शकता. अशा पद्धतीचा डाटा फिल झाल्यानंतर सेव्ह करा. सेव्ह झाल्यानंतर त्या ठिकाणी Facility data has been saved successfully. त्याच्यानंतर नेक्स्ट करा. नेक्स्ट केल्यानंतर संपूर्ण डाटा त्या ठिकाणी आपल्यासमोर येतो. त्या विद्यार्थ्याचं संपूर्ण डाटा त्या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, व्यवस्थित वाचन करायचं आहे. पहा, अं, या ठिकाणी त्यांची जी माहिती आहे ती सर्व व्यवस्थित आहे किंवा नाही, आपण सगळी माहिती व्यवस्थित भरली किंवा नाही, त्याचा मोबाईल नंबर असेल, त्याचबरोबर त्याचे अं, इतर कॅटेगरी असेल, अं, त्यानंतर मायनॉरिटी ग्रुप असेल, तो संपूर्ण त्या ठिकाणी अं, त्याचे हाईट, ॲडमिशन डेट, त्यानंतर रोल नंबर त्याचा, हे सर्व त्या ठिकाणी व्यवस्थित अ, पाहून घ्या. आणि पाहून घेतल्यानंतरच त्या ठिकाणी अ, काय करा, कंप्लीट डाटा याच्यावरती क्लिक केल्यानंतर अ, त्या ठिकाणी तुमची संपूर्ण माहिती त्या ठिकाणी पूर्ण होणार आहे. अशा पद्धतीने आपण इयत्ता पहिलीचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी काय करू शकतो, अ, या ठिकाणी प्रमोशन आपल्या याच्यावरती करू शकतो. म्हणजेच युडायसची जी इयत्ता पहिलीचे विद्यार्थी आहेत ते ॲड करण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे आणि अशा पद्धतीने आपण हे विद्यार्थी काय करू शकतो, ॲड करू शकतो. अ, आ- अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला जो चॅनल आहे V P N Educational Guru या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.